नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. निवडणूक आयोगाचे आदेश, प्रचार सभेत रॅलीत कर्मचारी दिसल्यास गमवावी लागणार नोकरी. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, निवडणूक आयोगाचे आदेश जारी झाले असून जर कर्मचारी प्रचार रॅलीत किंवा प्रचारात दिसल्यास नोकरी गमवावी लागेल. या संदर्भाने लाईव्ह मराठी या पेपरच्या माध्यमातून संगीता पवार यांच्याकडून ही बातमी प्राप्त झाली असून बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. Election Period Employees Rule म्हणून आपण स्पष्ट करूया. सध्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकासाठी मोठ्या प्रमाणात भव्य रॅलीचे आयोजन विविध पक्षाकडून करण्यात येत आहे. यामध्ये राज्यातील कर्मचारी सहभागी होतात. यामुळे समाजामध्ये कर्मचाऱ्यांच्या समावेशाने वेगळाच संदेश जाऊन पोहोचतो किंवा जात असतो. यामुळे निवडणूक आयोगाने कर्मचाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले आहेत की जर प्रचार सभेमध्ये कोणताही कर्मचारी सहभागी झाल्यास त्यास नोकरी गमवावी लागेल. सरकारी कर्मचारी हा शासनाच्या वतीने काम करत असतो, त्याबद्दल त्यांना वेतन स्वरूपात मोबदला दिला जातो. ज्या दिवशी पासून कर्मचारी शासन सेवेत रुजू होतो त्या दिवसापासून त्यास काही गोष्टी करणे टाळणे आवश्यक असते. त्यातील ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. त्यापैकी एक म्हणजे कोणतीही निवडणूक असो, त्या निवडणूक प्रचार सभेमध्ये तसेच रॅलीमध्ये प्रचार करणे, सभेत वेगवेगळ्या प्रकारची भाषणे देणे, अशा विविध कारणास्तव कोणत्याही प्रकारचे कृत्य कर्मचाऱ्याने करू नयेत. म्हणून याशिवाय त्यास नोकरी मध्ये असताना निवडणूक लढवता येत नाही. परंतु खाजगी शाळा संस्थांमधील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काही प्रमाणात शिथिलता देण्यात आली होती. यामध्ये खाजगी शाळेतील शिक्षक कर्मचारी आपल्या संस्था चालकाच्या परवानगीने निवडणूक लढू शकतात. आता निवडणूक आयोगाने दिलेल्या आदेशामध्ये नमूद करण्यात आले आहे की खाजगी संस्थांमधील शिक्षक कर्मचारी प्रचार सभेत रॅलीत दिसल्यास त्यास नोकरी गमवावी लागेल.
आणि गमवावी लागणार असल्याने स्पष्टपणे असे नमूद केले आहे की कोणत्याही प्रकारची प्रचार असो, निवडणुकीचा प्रचार असो, रॅली प्रशासनाकडून विविध व्हिडिओ चित्रीकरणाचेही निर्देश देण्यात आले आहेत. म्हणजेच व्हिडिओ चित्र होत असताना जर तुम्ही त्या व्हिडिओच्या रॅलीमध्ये दिसल्यास त्यामुळे खाजगी संस्थांमधील शिक्षक कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या रॅलीत सहभागी होऊ नयेत, कारण रॅलीचे व्हिडिओ चित्रीकरण होत असते आणि या चित्रीकरणात तुम्ही दिसत असता. खाजगी संस्थेमधील संस्था चालकाकडून शिक्षकांना निवडणूक कामासाठी जुंपले जातात. थेट प्रचार करणे, भाषणे देणे अशा कामाकरता प्रत्यक्ष सहभागी करून घेतले जातात. राज्यातील बऱ्याच संस्था ह्या राजकीय पुढाऱ्याच्या असल्याने आता यापुढे शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी यांना थेट प्रचार, त्याचबरोबर भाषण अशा कोणत्याही प्रकारचे काम करण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे थेट परिपत्रक राज्य निवडणूक आयोगामार्फत निर्गमित करण्यात आले आहे. जर कोणताही शिक्षक कर्मचारी अशा प्रकारच्या निवडणूक प्रचार रॅलीत तसेच भाषण करताना आढळल्यास त्यास नोकरी गमवावी लागणार आहे, अशा प्रकारचे सदर परिपत्रकात नमूद केले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने ही बातमी व्हायरल केली आहे. आपणास आवडलीस लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.